नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत ते पिंपळवंडी गावामध्ये आमचे मित्र संजय शेठ वाघ यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये. आज आपण जाणून घेऊयात तुम्ही जी द्राक्ष खातायत तर ती कशा प्रकारे उगवली जातात, त्याचप्रमाणे या द्राक्ष खाण्याचे फायदे काय आहेत, ही द्राक्ष या थरापर्यंत किंवा इथपर्यंत आणण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात, तर ते आपण आज संजू शेठ वाघ यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हा जो द्राक्षाचा मळा आहे तुमचा, तर हा किती जुना आहे आणि त्याचप्रमाणे ही द्राक्ष वाढवत असताना तुम्ही कोणती कोणती या मळ्याची काळजी कशा प्रकारे घेतलेली आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना माहिती सांगा.
नमस्कार, मी संजय संभाजी वाघ, राहणार पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझी ही द्राक्षाची बाग 9 वर्षाचं जुनी आहे आणि हिचं हे आठवं उत्पन्न आहे. हिची ही द्राक्षाची व्हरायटी मामा जम्बो काळी द्राक्ष आहेत ही. आणि द्राक्ष कसं पिकवण्यासाठी हे चिकाटी, कष्ट हे महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यातला अभ्यास, सखोल अभ्यास हेही महत्त्वाचं असतं आणि अनुभवी लोकांचं मार्गदर्शन हेही मोलाचं असतं.
आता हे जे द्राक्ष दिसत आहेत तर तुम्ही आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये विकतच असाल, परंतु तुमची द्राक्ष बाहेरच्या देशामध्ये जातात का, एक्सपोर्ट होतात का?
हो, आता मी एक्सपोर्टसाठी द्राक्षाचा माल तयार करतो आणि एक्सपोर्टसाठी माझे द्राक्ष बाहेरच्या देशात जातात.
जातात.
हो.
आता हे जे द्राक्ष दिसत ना, याच्यावरती हे जे सफेद दिसत आहेत, तर आमच्यासारख्या सामान्यांना वाटते की हे औषधाचा फवारा झालेला असावा, तर हे औषध आहे का काय आहे, ते काय सांगा तुम्ही याच्याबद्दल?
नाही, हा तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे मला आणि याचं मी तुम्हाला थोडक्यात विश्लेषण करून सांगतो की हे द्राक्षावरती जे सफेद हा जो हे आहे, सफेद जो लेअर आहे, तर हा कोणत्याही औषधाचा नसून हा द्राक्षाच्या झाडाने त्या फळाचं संरक्षण, वातावरणापासून संरक्षण करण्यासाठी हे ऑटोमॅटिकली आलेले हे कोटिंग आहे, म्हणजे हा लेअर आहे. हे आच्छादन त्याच्यावर जे काय म्हणतो आपण नैसर्गिक ते आलेलं हा हे, तर ते हे वातावरणापासून संरक्षण करण्यासाठी हे नैसर्गिक आलेलं हा लेअर आहे आणि हे कोणत्याही औषधाचा म्हणजे पावडरचं कोटिंग नाही का काही नाही.
नैसर्गिकरित्या आलेलं आहे.
तर हा गैरसमज मला वाटतं द्राक्ष खाणाऱ्यांनी दूर म्हणजे त्यांच्या मनातून काढून टाकावा आणि अशी ही लेअर असलेली द्राक्ष खाण्यासाठी खूप छान आहे, याच्यापासून काही त्रास होत नाही.
बाहेरच्या कोणत्या कोणत्या देशामध्ये एक्सपोर्ट करतात माल?
तर बाहेर ते कसं आता मी स्वतः एक्सपोर्ट नाही करत, पण व्यापारी थ्रू त्याचं सॅम्पलिंग करतो आम्ही.
हम्म, हम्म.
आणि सॅम्पलिंग केलं की त्या सॅम्पलनुसार कोणत्या औषधाचं किती प्रमाण आहे याच्यानुसार ते देश व्यापारी तो ठरवतो, एक्सपोर्टर, का कोणत्या देशात माल पाठवायचा. तर यावर्षी माझं सॅम्पलिंग UKसाठी केलं होतं, तर UKचा माझा सॅम्पल फ्री आला, म्हणजे पास झालेला आहे. तर माझा माल हा युरोपला गेलेला आहे.
तर सध्या जुन्नर तालुक्यामध्ये त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये काल अवकाळी पाऊस झाला. गेले 4-5 दिवस आपल्या इकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये म्हणजे हे जे नैसर्गिक संकट येतं दरवेळेस, तर त्याचा सामना तुम्ही कसा करता?
नाही, आता हे जे नैसर्गिक संकट आहे हे काय कुणाच्या हातामध्ये नाही आहे, पण ते ज्यावेळेस असं काही वातावरण होतं पावसाचं त्यावेळेस अक्षरशः आमच्या छातीत धडकी भरते.
हम्म.
कारण जर कधी पाऊस किंवा अतिवृष्टी, गारा वगैरे झाल्या तर आमचं म्हणजे हा तोंडचा घास आहे हा ओढून नेला जातो, आमच्या हाती काही लागत नाही आणि आम्ही केलेले कष्ट आणि आमचा खर्च, भांडवल हे सगळं आमचं वायाला जातं आणि आमच्या हाती काही न राहून शेवटी आम्हाला ते एक आमच्या पुढच्या वर्षासाठी आमच्यावर तो बोजा पडला जातो, म्हणजे भांडवलाचा, कष्टाचा, ते शेवटी वायाला जातं.
हम्म.
त्यामुळं असं म्हणजे निसर्ग ते म्हणून म्हणजे काही कोणाच्या हातात नाही, पण कोणत्याही शेतकऱ्याच्या बाबतीत असं होऊ नये अशी आमची इच्छा आहे.
बरोबर. आता हा द्राक्षाचा घड इथपर्यंत येण्यासाठी याला किती दिवस लागलेले आहेत आणि कशा प्रकारे याची मशागत करावी लागते?
आता हे द्राक्षाचं असं असतं, याची दोन छाटणं असतात. एक एप्रिल छाटणी असते, म्हणजे आता माल संपल्यानंतर जी छाटणी होती ती खरड छाटणी, एप्रिल छाटणी बोलतात तिला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर काड्या तयार करून ऑक्टोबरमध्ये म्हणजे 150 एक दिवसानंतर काड्या तयार होऊन ते म्हणजे त्या काड्यांमध्ये सूक्ष्म घड निर्मिती होते. आणि 150 दिवसानंतर म्हणजे ऑक्टोबर किंवा म्हणजे सप्टेंबरपासून, म्हणजे ज्याच्यानुसार असतं सप्टेंबरपासून छाटण्या चालू होतात. त्याप्रमाणे आम्ही ऑक्टोबरमध्ये छाटणी घेतो. तर ऑक्टोबरमध्ये छाटणी घेतल्यापासून तर 135, 40 ते 150 दिवस लागतात, म्हणजे द्राक्ष ह्या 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 इतर तयार होण्यासाठी 135 ते 150 दिवस लागतात या व्हरायटीला, काळी व्हरायटीला.
बरोबर बरोबर.
असं
आणि दुसरी जी सफेद असते ती?
सफेदला पण शक्यतो 140 135 दिवस लागतातच तयार होण्यासाठी, असं आहे ते.
जुन्नर तालुका आपला पर्यटन तालुका आहे आणि गेले अनेक दिवस आपल्या या तालुक्यामध्ये द्राक्ष महोत्सवाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं. तर एक प्रकारे हे पर्यटनाची सुद्धा सुवर्ण संधी आहे. तर पर्यटक डायरेक्ट द्राक्षाच्या बागेमध्ये येऊन या द्राक्षाची चव चाखू शकतात. याबद्दल तुम्ही काय सांगा?
नक्कीच.
बाहेरच्या देशातून जे पर्यटक येतात किंवा बाहेरच्या राज्यातून पर्यटक येतात, तर ते आल्यानंतर आपले साहजिकच आपले मार्केटिंगसुद्धा होईल, द्राक्षाचे भावसुद्धा वाढतील आणि मालाचा खप पण होईल. आणि द्राक्षाच्या पिकाबद्दल एक सर्वसामान्य म्हणजे एकतर सर्वच लोकांमध्ये आकर्षण असतं द्राक्षाचं पीक पाहण्यासाठी, द्राक्षाचे घड पाहण्यासाठी. शहरामध्ये राहणाऱ्या लोकांचं आकर्षण असतं द्राक्षाच्या बाबतीत.
बरोबर.
तर पर्यटनासाठी एक म्हणजे चांगली संधी आहे आम्हाला पर्यटन हे आमच्या द्राक्ष बागेदार लोकांसाठी.
आपल्याला सुद्धा या द्राक्षाची गोडी अनुभवायची असेल तर नक्कीच आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही यावं हे मी तुम्हाला सांगेल. आपले सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, आभार.